Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यात पावणे नऊ. निघलो गाडीवर जायला. अजून नाश्ता पण नाही केला आज अजून. बघूया जाऊन गाडीवर. आजच काय एवढे दिवस दोन चार दिवस सुट्ट्या जाम झाल्या, आता गाडीवर जातो. चला भेटू आता गाडीवर गेल्यावरच. C N G पंपवर आणि इथं लाईन बघा किती लागली इकडे. इकडे पासून लांबपर्यंत लाईन आहे आणि गर्दी बी किती झाली बा पंपावर. आता नाक्यावर जायचं आपल्याला. दादांनी फोन केला होता, त्याच्या ऑफिसचा उद्घाटन आहे. चला दाखवतो तुम्हाला ऑफिस त्याचा. आपण आले आता चालल्या आपल्या नाक्यावर आहे गणपती मंदिरजवळ. हा आपला गणपती मंदिर आणि आपण चालले आता फर्स्ट फ्लोअरला. इथे आशिषदाचा ऑफिसचा उद्घाटन आहे. चला तुम्हाला दाखवतो. लिफ्टमध्ये आता आहे आपण, आता लिफ्टमध्येच आहे. ग्राउंड फर्स्ट आला. एवढा गरम होतो काय सांगू तुम्हाला, एकदम डेंजरवाला गरम होतो. पण आलो आता. हे बघा दादा बसले इथं, रमी दादा आहे. दादा बराच ना? इथं बघा इथे बसले. बघा दादानी नवीन ऑफिस खोलले इथं. दादा दादा अभिनंदन. हा काय म्हणलं, मस्त लय भारी काम केला इथं. आता हे खोलला म्हणजे काय टेन्शन ना. हे बघा ही काकी आहे, हे बघा या वहिनी आणि हे भाचे आहे सर्व. ही बाय आहे, ही आपली बाल्याची पोरगी, हे छोटे शेट आहे तिकडे. हा गोरक्ष माहित आहे ना, अनिलने तुम्हाला दाखवलंच असेल याचा सर्व प्रोग्राम लग्नाचा, हल्दीचा. नाही नाश्ता खायला नाही काय माहिती आहे का, मी काल परवा दिवशी तुमच्या बाहेरून आल्या, आवाज सगळा बसले तिकडे नगरला होता काय इलेक्शनसाठी म्हणा रात्र घरी यायला लागला. नाही नको फोन केला घरून मला. हा तर बरं आलोच मी, गाडीवर होतो ना आता. दादा मला फोन केला, बोलते ये ऑफिस ओपनिंग आहे बोलते. मग ठीक आहे आलो बरं. माझं नाव नवनाथ. हा हे बघा, K C N cable and internet internet service. कधीपासून चालू होणार आता दादा आपला हे? आजपासून चालू होणार. आजपासून दादा यांची ही सर्व्हिस इंटरनेटची चालू होईल. त्यांनी इथं आपल्या शिलफाटा मेन रोड आहे आपला, मुंबई पुणा रोड जुना आहे हा. इथून समोरच आपल्या गणपती मंदिरच्या बाजूतूनच तिथून रस्ता आहे यासाठी वरती ऑफिसला. हा फर्स्ट फ्लोअर ऑफिस आहे यांचा दादांचा. जर कोणाला कनेक्शन वगैरे घ्यायचे असेल तर या तुम्ही इकडे यांच्याकडे, यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सर्व्हिस देतील त्यांची जी काही इंटरनेटची असेल ती. जर कोणाला कनेक्शन घ्यायचं असेल तर त्यांचं काय असेल, त्यांची काही स्कीम वगैरे असेल ती तुम्हाला समजेल समजा इथं आल्यानंतर त्यांच्या ऑफिसवर. ऑफिस. चला आता आपण तिथून निघलेलो आहे, कारण आपलं पण आता घरी जाऊन काम आहे आपल्याला घरी आपल्या. सो तोपर्यंत आता इथून तुम्हाला बाहेरून दाखवतो त्याचा बॅनरचा काय आहे काय नाही ते. एंट्री आहे यांची समोरून, हा आपला मंदिर आणि इकडनं एंट्री आहे, या साईडून खालून एंट्री आहे आणि इथून खालून तुम्हाला दाखवतो मी त्यांचा बॅनर त्यांनी कसा लावले बघा. समोर रोडवर उभे राहिले ना <clears throat> तरी सुद्धा तुम्हाला तो बॅनर दिसेल तुम्हाला समजा. इथं हे बघा खरोली देवी, हे बघा समोर दिसतं ना, हा त्यांचा banner Ayush enterprises construction and building material आणि हा त्यांचा Kharoli Devi cable network private limited. हा त्यांचा नवीन ऑफिस आहे इथे या बिल्डिंगची. इथं आपली इथं बिल्डिंग जी आहे ना इथे त्यांचं ऑफिस आहे हो. चला आता आपण पण निघूया घरी, कारण उशीर झाले मला. वाजला आता अकरा. सविताने आपल्याला बोलवले घरी, ती सांगते <clears throat> का दही घेऊन या, जेव्हा जेवण बनवायचं ना, ती थांबले माझ्यासाठी, त्यासाठी आता जाऊ आपण तेव्हा ते हे घेऊन या. आता इथं दादांनी फोन केला होता, ऑफिसची आपली ओपनिंग आहे, मी आलो होतो ऑफिसच्या ओपनिंगसाठी. आता मस्तपैकी चालल्या घरा, नाक्यावर गाडी लावू आपल्या स्टँडवर लावलेली मी ती गाडी करता स्टँडवर आणि आपण डायरेक्ट जाऊ. बघा इथं आपण मंदिर, आपलं मंदिराचं यो हे आपला गणपती मंदिर, ही एंट्री मग अशी दाखवलंच. आणि आपण असं बी संकष्टी वगैरे काय असला तर आपण इथं येतच येतो. चला आता गाडीजवळ जाऊ आणि निघू आपण. ही शिवशक्ती डेअरी, इथं आल्या दही घ्यायला घरा आल्या. एवढे दिवस दोन तीन दिवस या काम बंद होता याचा, कारण तो इथे इलेक्शन होता त्याच्यामुळे त्याला काम करायला भेटत नव्हतं इथं. तर आता इलेक्शन झालंय तर आता तो वापस आलाय काम करायला ड्रेनेज लाईनचा. सो त्याचा दादा काम तो चालू करील आता.
चला, सविताला पाहिजे होता दही, कढी बनवणार आहे ती आता जेवायला, त्याच्यासाठी दही पाहिजे होतं तिला. मग आपण पण आता दही घेऊन आलोय तिला. चला, ते बघा कशी जेवायला बसून एकत्र ना. खानाची भाजी दही मिक्सी आणि त्या का
मिक्स. कोशिंबीर, कढी, लोणचा.
कढी. मिनी पण कढी बनवली, आई पण कढी बनवली आज. माई बघा कशी लालीबाब चुकतो. माऊ लालीबाब दाखव, लालीबाब दाखव, काढून बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर. हा तो बघ, दाखव त्याला, असं दाखव, असं दाखव, असा करून तो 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 हा लालीबाब बघा कसा दाखवते. रिद्धीने असं मोठा पॅकेज येते खायला, अजून जेवणाचा पत्ता ना, अंग धुवाचा पत्ता ना. ना आपल्याला सविताने बोलवले, सविताने बोलवले जेवायला. सो चला या लवकर जेवू आपण. आता बघा समोर तो जेसीबी वाला आले काम करायसाठी, तो तो आता तिशान तिथपर्यंत त्यांनी नाला टाकलेला आहे. आता ईशान इकडे तो नाला टाकून पूर्ण गावात जाणार होतो. अरे लाईट बंद केली तू? लाईट आहे बघा. आपलं जेवण आलो बी ना तर लगेच रेडीच होता. आंबा आहे, हे आंबे तेच का आणलेले आम्ही? मिनी ते गावाचे आंबे आणलेले ना, तेच हे आंबा आहे का. बघा कढी आहे, आंबा आहे, मिरच्या आहेत, ते येतातले. शेटचा उपास आमचे, आणि शेटनी आणले वेफर खायला. आणि तीन दिवसाच्या ब्लॉगमध्ये शेट दिसत नव्हता ना आमचा, आता वापस चालू झाला. शेट गाडी घरची घरची सुट्टी सुट्टीचा आराम करीत होता. सध्या ब्रेक घेतला तिने तीन दिवसाचा इथं, रोज तीन दिवस इथं तिला इथं हे करायला लागायला ना, असा हे सगळं आपला. आता तीन दिवसाची तिला सुट्टी भेटली ती कामावल्या, कारण रिद्धी शाळा चालू झाली त्याच्यामुळे तिला काही जायला भेटत नव्हता, म्हणून मीच बोलू तिला तू जा बरं तिकडे घरी, असं मी तिला भेटत नव्हतं जायला वस्ती तिथं. तर आता डबल तिला कधी भेटेल, पुढच्या महिन्यात जेव्हा बायला आणायचं तवा. चला जेवून घेऊया, मग भेटू आपण. हे बघा आता जेवण झालं माझा, सविताचा सगळं पॅकअप करते.
ये बघ.
आणि रिद्धीला बघा आतून आणल्या काय ये क्ले आणल्या तिला आ मोठ्या आतून.
क्ले. आणि तीन तीन दांड्या, तीन दांड्या
आज किती आहेत? तीन करणार दांड्या.
या खेळायच्या.
अच्छा हा, त्याच्यामध्ये खेळायच्या या दांड्या दिसतात ना, या तीन आहेत त्या. चला आता आता वाजले किती माहिती आहे का
आता पहिला आंघोळ करी, मग याच्यात एक करी. हा.
तुम्हाला? माहिती आहे का आता वाजले किती? एक वाजले एक. आणि आता रिद्धी आता एक वाजता अंग धावणार आहे का? <laughs> उठले किती वाजता ती? उठले ती दहा वाजता आणि आंघोळ करणार आता एक वाजता. म्हणजे विचार करा आता आंघोळ करता मग जेवणार.
काय तुमच्यासाठी काय तर सरप्राईज तयार लागत या बघा.
हा इकडे बघा, यो हिनी काय बनवले माहिती आहे का? यो हिचा यो घर आहे का घर.
हा.
काय ना आता तिचं पाय टेन्शन ना नाही. इकडे बघा माईचा बघा काय झाले. माऊ काय करते तू, काय करते सांग. इकडे बघा सांगते जेवतो म्हणून. जेवते तू? कशी जेवते दाखव म्हणा, कशी जेवते, कशी जेवते. इकडे बघा कशी जेवते दाखवते बघा ती. असा कर, कशी जेवते तू? हा बघा अशी अशी जेवतो हा कधी माई माझी. आणि माई बघते बघा काय, बघा माई बघितले काय बघते. इकडे बघा
गुलाबी साडी आणि
रिद्धी येऊ बघता का माई, माई सॉरी रिद्धी बघता. चल आणि माझी रिद्धी आता आंघोळ करणार. चल रिद्धी आंघोळ करायला.
आज माझ्या हाताशी.
आणि रिद्धी आहे ना आता स्वतःच्या हाताशी फास्ट फास्ट आंघोळ करणार आहे का.
हा,
तुम्हाला नंतर ती आंघोळ करून आली ना, कपडे घातले बितले ना का मग
लगेच आंघोळ घालते आणि पप्पा ओरडते.
हा मग आता तुम्हाला ना ती आंघोळ झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो का कशी फ्रेश झाली ती हा का. चला आता जरा दोन मिनिटं वेट करा, मी तिला पाणी वगैरे काढून देतो थंड थंड, मग ती आंघोळ करेल. हा तर बसल्यावर गाडी आता वाजल्या पावणे दहा, कारण कधीपासून तिरपा मारत होतो त्याच्यामुळं आल्याने मला काय टाईमच नव्हता भेटत ब्लॉग बनवायला. सो आता आहे स्टँडवरती नंबरला, समोर गाड्या बघा चार पाच आहेत, बघूया आता कधी नंबर लागतो आपला. आता घरी आलोय, आता वाजले अकरा. चला जेवायला जाऊ आपण आता. कधीपासून काय ट्रिपच मारत होतो त्याच्यामुळे काय बनवायला मगाशी भेटलेला, त्याच्यानंतर नाही बनवायला भेटला. तो आता शेवटची ट्रिप आहे. ही बघा माझी रिद्धी माझ्याजवळ आली आहे. तू जेवली?
हा, आणि पप्पाने आयफोन मध्ये पाणीच घालवला.
<laughs> आयफोनला थोडा मी हात धुवू देतो ना, तेवढ्यात तो पाण्याचा हात लागले त्याला, म्हणून ती अशी बोलते की त्याच्यात पाणीच गेला. चला आता जेवून घेऊया आपण, बघूया काय जेवायला आपल्याला बनवलंय, मग भेटू आपण तुम्हाला.
आणि माझी
आपल्या चपाती, कढी आणि मिरच्या तळल्या तिने.
हा हा ना, आंबा कापू का?
हा आंबा बी कापलेला आहे. आंबे आपण आंबे घेऊन आलो ना मी, आपण ते घेऊन आले आपल्या. तिने आपल्याला मिरच्या तळायला ठेवल्या. आणि या आता तुम्ही जेवायला, आपण जेवल्यानंतर भेटू तुम्हाला वापस. आणि रिद्धी इकडे सायकल चालवते माझी बघा, इथल्या आतल्या आतमध्ये ना बेटा. बघा वाजल्यात किती आता, पावणे बारा वाजल्यात. जेवायला बसलोय पावणे पावणे बारा वाजता. या जेवला भेटू आपण तुम्हाला. जस्ट जेवण झाले आता, आता चाललो आम्ही वरती झोपायला ना का. ही बघा ही पोर बघा, ही डमरी कशी बघा नाचतं, चालता चालता तरी उड्या मारतं, चालता चालता तरी उड्या मारतं. आणि सविता येतं आता कालच्या, सविता आली तर आपण वरती जाऊ. चला ती काहीतरी करते तिथं आता आली. सो चला आता तुम्हा सर्वांना गुड नाईट. आपण भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
Good night, bye bye.
Bye bye. बघा माझी पोरगी कशी नाचते.